आपल्या भारत मातेचं खरं सौंदर्य कशात आहे माहिती आहे का? तर जिथं आपण महाराष्ट्रात गुढीपाडवा साजरा करतो, तिथं दक्षिणेत उगादी केली जाते. आपण जिथे modak खातो, तिथं साऊथमध्ये त्यालाच म्हणतात कोझुकट्टई. जिथं आपण पुरणपोळी म्हणतो, तर पंजाबमध्ये गुड की रोटी. नावं वेगवेगळी असली तरी भावना मात्र एकच. आपल्याकडे दिवसा लग्न केले जातात, तर उत्तर भारतात मात्र मध्यरात्री. इथे नवरी सासरी जाते, तर मेघालयमध्ये चक्क नवरा नवरीकडे जातो. आणि प्रत्येक राज्याचा लग्नातील पोशाख सुद्धा वेगवेगळा. इतकी विविधता असून सुद्धा सगळेजण आपापली परंपरा अभिमानाने साजरी करतात आणि इतरांच्याही परंपरा आदराने आणि प्रेमाने स्वीकारतात. And I guess that's the beauty of our Indian diversity. कारण भारत म्हणजे फक्त एक नकाशावरचा देश नाही, तो आहे एक कथा, हजारो भाषांनी लिहिलेली, लाखो परंपरांना सजलेली आणि कोट्यावधी लोकांच्या प्रेमानं बांधलेली. तर शेअर करा हे रील आणि सबस्क्राईब करा Wedding Gharला.